आयकॉन मॅक्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल घेऊन आले आहे रामनवमी निमित्त मोफत आरोग्य शिबीर. दिनांक 6 एप्रिल 2025, वेळ सकाळी 10 ते 2:30 वाजेपर्यंत. हृदयविकार, बीपी, डायबेटीस तपासणी, फुफ्फुस विकार तपासणी, स्त्रीरोग तपासणी, लिव्हर आजार तपासणी, मूळव्याध आजार तपासणी, हर्निया तपासणी, फिजिओथेरपी, शरीरावरील छोट्या मोठ्या गाठींची तपासणी, पित्ताशयातील खडे आजाराची तपासणी, सर्व जुन्या आजारांवर मुंबई येथील प्रसिद्ध डॉक्टर मार्फत मोफत सल्ला व उपचार. Doctor Dinesh Patil, general physician, doctor Shivranjan More, general physician, doctor Nikhil Lunawat, physician, doctor Nikhil Patil, general surgeon, doctor Pranjali Patil, general physician आणि स्त्रीरोग तज्ञ डॉक्टर सूरज कोठावदे, स्त्रीरोग तज्ञ डॉक्टर प्रिया शिरोळे, फिजिओथेरपिस्ट तज्ञ. शिबिरासाठी शुल्क नाही, पण नोंदणी आवश्यक. सदर मेडिकल शिबिरामधील रुग्णांचे ऑपरेशन माफक दरात करण्यात येईल. शिबिराचे ठिकाण आयकॉन मॅक्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, माजी खासदार ए. टी. पाटील यांच्या बंगल्याच्या बाजूने, प्लॉट नंबर 62, DD नगर, बोहरा शाळेजवळ, पारोळा. मोबाईल क्रमांक 8766559016. फोन नंबर 02597299500.